टायटलवरून तुमच्या लक्षातच आला असेल हा कोणता मासा आहे. हा आहे बोंबील मासा, जो फ्राय करायला थोडासा टफ जातो, म्हणजे आपल्याला कुरकुरीत हा असा मासा फ्राय करता येत नाही, बऱ्याच वेळा जमत नाही. पण मी एकदम छान असं व्यवस्थित सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. हा एकदम कुरकुरीत आणि खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे कसा ते दाखवणार आहे. आणि एकदम खरपूस आणि कुरकुरीत असा फ्राय केल्यानंतर एकदम छान असा टेस्टी एक नंबर असा हा फिश लागतो, एकदम खायला छान वाटतोय हा मासा. आणि नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि इथं बोंबील मासा मी पूर्ण स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि आणि त्या माश्यावरती थोडंसं वेट असं दगडाचं ठेवून मी त्यातलं पाणी पूर्ण कापडामध्ये बांधून ठेवले होते मासे आणि एक तासभर त्यातलं पाणी पूर्ण निघेपर्यंत तसेच ठेवले होते. आणि एका तासानं त्याच्यावरचं मी जो दगडवरती वेट ठेवलं होतं ते काढून त्याच्यानंतरच हे मासे त्याच्यावरती मी हळद, चवीनुसार मीठ, धणे पावडर, जिरे पावडर अर्धा अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा आणि आलं लसूण पेस्ट हे सर्व मी लावून घेतलेलं आहे. याला आगळ एक टोपण घातलेलं आहे, एक चमचाभर आगळ घातलेला आहे, त्याच्यामुळे जास्त चांगले असे घट्ट असा हा मासा होतो आणि टेस्टला पण होतो. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये आगळसुद्धा घातलेला आहे. आणि हे चांगले एक वीस ते पंचवीस मिनटं असेच मॅरिनेशन करायचे आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि हे तेल सर्वत्र पसरलेलं आहे. मी थोडं डीप फ्राय करणार नाही आहे हा मासा, शॅलो फ्रायच करणार आहे. आणि इथं मी रवा घेतलेला आहे, रव्यामध्ये लाल तिखट एक पाव चमचा होईल एवढं ॲड केलेला आहे आणि हा चांगला रवा मिक्स करून घेतलेला आहे. या रवा रव्यामध्ये कोणतेही पीठ ॲड केलेलं नाही आहे, घातलेलं नाही आहे. र नुसत्या रव्यामुळेच हा खूपच कुरकुरीत असा हा मासा फ्राय केला जातो. त्यामुळे तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड करू नका. आणि नुसती लाल तिखट मी घातलेलं आहे थोडंसंच, जेणेकरून क कलर यावावरती आपण ज्यावेळी फ्राय करतो. आणि हा फ्राय मासा जो मॅरिनेशनला ठेवला होता पंधरा ते वीस मिनटानंतर तो रव्यामध्ये असा डीप करून हा पॅनमध्ये घातलेला आहे. सर्वच फिश मी चारही पीस मी माशाचे असेच डीप केलेले आहेत रव्यात आणि असे ठेवलेले आहेत. पाच मिनटं चांगली क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे एक बाजू, त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा अशी खरपूस होईपर्यंत लो फ्लेमवरतीच आपल्याला पाच मिनटं हा मासा ठेवायचा आहे तव्यामध्ये, एकदम लो फ्लेम ठेवायचा आहे.
परतल्यानंतर मी परत एकदा थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि कमी तेलामध्येच हा मासा पूर्ण चांगला कुरकुरीत असा हा फ्राय होतो. आपल्याला कमी तेलामध्ये आणि लो फ्लेमवरती असा हा मासा कुरकुरीत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करता येतो आणि त्यामुळे जास्त टेस्टी हा असा मासा होतो. आणि याच्यातलं पूर्ण पाणी जाण्यासाठी पहिला मी सुरुवातीलाच धुतल्यानंतर वेट ठेवूनच त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेऊन त्याच्यानंतरच त्याला मी मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं. त्यामुळे हा मासा जास्त चांगला होतो आणि पाहू शकता एकदम चांगला आतून पूर्ण शिजलेला पण आहे, एकदम क्रुस क्रिस्पी असा छान हा टेस्टी मासा होतो. हा व्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा. आणि तो पण माझा सर्वांना धन्यवाद.